City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
हवामान अभ्यासक पंजाबराव डख, गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा Parbhani यांच्या शेतामध्ये भव्य सोयाबीन पीक पाहणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इंदोर येथील इनोव्हेज कंपनीचे एम डी अंकित बरवेटा यांनी इनोव्हेज एकशे आठ या सोयाबीन वाणाविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. पंजाबराव डख यांनी हवामानविषयी माहिती देखील यावेळी सांगितली. यावेळी प्रमुख उपस्थिती रील स्टार शेतकरी कन्या आरती जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमासाठी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. जिल्हा प्रतिनिधी जे बी राऊत सोबत गुगळी धामणगाव, Parbhani.
नमस्कार, मी पंजाब डख, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा Parbhani. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि या शेतामध्ये एकशे आठ इनोव्हा या पार्श्व कंपनीचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमासाठी मी मुद्दाम या ठिकाणी रील स्टार आमच्यामध्ये शेजारी शेतकरी कन्या तिला मी इन्व्हाइट केलं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी या कंपनीची एम डी अंकित बरवेट बरवेटा मध्य प्रदेशहून या ठिकाणी आले आणि या ठिकाणून मी शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. आज आहे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन तीन दिवसामध्ये तुम्ही काय करा, सोयाबीन असं हार्वेस्टरनं काढून घ्या, कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर दरम्यान मोठा पाऊस पडणार आहे, म्हणजे नदी नाले वाहणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस सुरुवातीला तुम्हाला एक सांगू इच्छितो, वीस तारखेला पूर्व विदर्भात, एकवीसला पश्चिम विदर्भात आणि मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, ह्या तीन दिवसामध्ये तुम्ही तुमचे शेतीचे कामे आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये हा पाऊस खूप मोठा राहणार आहे. म्हणजे प्रत्येक दोन ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला तीन तीन दिवस हजेरी लावणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात सांगतो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा असा करत करत दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. ओढे नदी नाल्याला देखील पूर येणार आहे, म्हणून नदीकाठच्या लोकांनी आपण आपला पाईपलाईन असो ठिबक असो अगोदर तुम्ही गोळा करून ठेवा, कारण की हे मोठा पाऊस आहे. आणि विजा चमकत असताना माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, कारण की या पावसामध्ये विजेचे प्रमाण जास्त असल्यामुळे विजा अंगावर पडू शकतात. आपली जनावरे झाडाच्या खाली बांधू नका, आपल्या सुरक्षा आपल्या घरी आणून बांधावे, म्हणून हे देखील लक्षात येतं. परत सांगू इच्छितो, या पावसामध्ये तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये जे मांजरा धरण आहे ते जवळपास आता ऐंशी टक्के ते शंभर टक्के या पावसात भरणार आहे, कारण की तो पाऊस कॅचमेंट एरियात पडणार आहे. त्याच्यानंतर माजलगाव बीड जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, तिथे एक धरण भरायचं राहिलंय, या पावसामध्ये तिथं देखील पाऊस पडणार आहे आणि माजलगावचं देखील धरण भरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर या पावसामध्ये हिंगोली जिल्ह्याचं येलदरी धरण एक्क्याऐंशी टक्के झालंय, तर या पावसामध्ये ते देखील शंभर टक्के पूर्ण होणार आहे. म्हणजे आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं, जायकवाडी मराठवाड्याची ताण भागवणारं धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे, पण हे पाऊस ना पंचवीस सव्वीस सत्तावीस दरम्यान नाशिककडे जास्त पडणार आहे. तिथं पडल्याच्या नंतर त्या नद्याला पाणी येणार आहे, पाणी आल्याच्या नंतर पूर येणार आहे आणि त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे आणि जायकवाडीचं पाणी सुटणार आहे. म्हणून जायकवाडीच्या ज्या नदीकाठच्या लोकांच्या मोटरी आहेत त्याचं पाणी सुटणार आहे. त्याचं पाणी पंधरा हजार क्युसेसनं सुटेल. पंधरा हजार क्युसेसनं सुटल्याच्या नंतर तुमच्या ओढे तुमच्या मोटरी वाहून जातील. म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही तुमची आत्ताच काळजी घ्या. आणि परत एक सांगतो, एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.